नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. Hukumachi Rani Hi या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग होता. सुरुवातीलाच आपल्याला असं दिसतं की इंद्रा घरी गेल्यावर आबा त्याच्याशी बोलत असतात. तू इतकी चिडचिड का करतोयस इंद्रा? त्यावर इंद्रा म्हणतो, राणीला अशा अवस्थेत पाहून मी खूप पॅनिक झालो होतो, पण आबा हे सगळं खरंच खूप सिरियस आहे. आणि पुन्हा एकदा सगळं जसं घडलं होतं तसं सविस्तर आबांना सांगतो. इकडे उर्मिला विक्रांतला हसत हसत म्हणते, काल काय मस्त नाटक केलं आहे आपण, कुणाला संशयसुद्धा आला नाही. आबा तर तुझ्यासमोर मस्त हात जोडून उभे होते. पण विक्रांत खूप सिरियस असतो. तो म्हणतो, हा विषय मला आत्ताच्या आत्ता संपवायचा आहे आणि त्या राणीचं काहीतरी करावंच लागेल, तिचं डोकं इंद्रापेक्षा जास्त चालतं. उर्मिला म्हणते, तू इंद्राकडे लक्ष ठेव, त्या राणीला मी बघते. तिकडे इंद्रा आबांना सांगतो, हे सगळं ॲक्सिडेंटली झालेलं नाही, कोणीतरी जाणून बुजून ठरवून केलेलं आहे. विक्रांत हे सगळं बोलणं लपून ऐकत असतो. तो मनात म्हणतो, आता यांच्याही मनात संशयाची पाल चुकचुकते, काहीतरी तर करावंच लागेल. आणि जसं काही त्यांनी काही ऐकलंच नाही असं दाखवत तिथून जात असतो. तेवढ्यात इंद्रा त्याला सॉरी म्हणतो आणि आपण दोघंजणं मिळून हे सगळं कोणी केलं ते शोधूयात असं म्हणतो. तेव्हा आबासुद्धा म्हणतात की जे करायचं ते संयमाने करा, मी सुद्धा फॅक्टरीत येतोय. तिकडे फॅक्टरीत केटी त्या वकिलाला जे काही माहीत असेल ते सगळं कबूल कर असा दम देत असतो. तर घरी रत्ना काकू आणि चिकू राणीसाठी डबा घेऊन जात असतात. त्यावर मालती म्हणते, आपण कशाला जायचं त्या राणीसाठी डब्बा, तिचे आईवडील आहेत ना त्यासाठी. त्यावर चिकू राणीची बाजू घेऊन म्हणते, दादूचा जीव वाचवण्यासाठी तिने किती वेळा स्वतःला इतका त्रास सहन केला आहे, तू कधीच तिला समजून घेत नाहीस, फक्त तुझा इगो सॅटिस्फाय करण्यासाठी तू उगीच राणीला विरोध करतेस. त्यावर मालती म्हणते, चिकू तू इतकी मोठी नाहीस झालेलीस की मला शहाणपणा शिकवशील, तुझ्यापेक्षा जास्त पावसाळे पाहिलेत मी, आणि जेव्हा राणी तुमच्या पायाखालची जमीन काढून घेईल ना तेव्हा कळेल तुम्हाला, असं म्हणत निघून जाते. तेव्हा चिकू म्हणते, ही अशी का आहे यार. तिकडे फॅक्टरीत तो वकील खूप घाबरलेला असतो, सगळं खरं सांगून टाकायचं असं ठरवतो आणि इंद्रा आबांना तो सरळ हे सगळं विक्रांतने केलं आहे असं सांगतोसुद्धा. पण विक्रांत चलाखीने गजाभाऊच्या मदतीने सगळा दोष त्याच्यावरच टाकतो आणि लगेच पोलिसांना बोलवून त्याला जेलमध्ये पाठवतो. तो बिचारा त्याच्या बायकोपोराची शपथ घेऊन सांगत असतो, मी निर्दोष आहे, हे सगळं या विक्रांतने केले, पण त्याचं कोणीच ऐकत नाही, कारण त्याच्याकडे विक्रांतच्या विरोधात काहीही पुरावे नसतात. तिकडे राणीला हॉस्पिटलमध्ये खूप बोर होत असतं. तेवढ्यात कोणीतरी आल्याची तिला चाहूल लागते. तिला वाटतं की इंद्राच आला असेल, पण चिकू डबा घेऊन आलेली असते. तिला पाहून राणी म्हणते, तू आहेस होय? मग चिकू राणीला चिडवते, का गं तुला वाटलं दादू आला? आणि त्या दोघी मल्हार आणि चिकूच्या लग्नाबद्दल खूप छान गप्पा मारतात. चिकू राणीला म्हणते, तुम्ही दोघं अजून बेस्ट फ्रेंडच का आहात, प्रेम नाही आहे का अजून? त्यावर राणी उत्तर द्यायचं टाळते, पण मनात म्हणते, प्रेम नसलं तर काय झालं, आता जसे सर वागतायत ते खूप आहे माझ्यासाठी.
आणि पुढील भागात आपल्याला असं दिसतं की विक्रांत आणि उर्मिला हॉस्पिटलबाहेर इंद्रा राणीला ट्रकने उडवण्याचा प्लॅन करत असतात आणि ते चिकू ऐकते. आता पुढे काय होणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू उद्याच्या भागाबरोबर. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या.